दिवाळीमध्ये काय काळजी घ्यायची? सर्वांना सर्वप्रथम दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमचं आरोग्य एकदम चांगलं राहो, कोणत्याही प्रकारचा आजार लागू नये, तुमची मुलांची वाढ, ग्रोथ चांगली हो, त्यांनी यशाचे शिखरं गाठो. पण यासाठी तुम्हाला दिवाळीमध्ये फार काळजी घ्यावी लागेल. आजकाल क्रॅकर्स, फटाके फोडताना आणि खूप काळजी घ्यायला पाहिजे. अडल्ट्स एखादा जवळ पाहिजे आपल्या. लांब काडीची अगरबत्ती घेऊन लावा. दिवे लावताना घरात कर्टन्स वगैरे जवळ नको. भरपूर त्यांना आराम द्या. काही creational extra curricular creational activity त्यांना करू द्या. त्यानंतर जे जंक फूड असतं, जे आपण बनवतो अ, फराळाचं, ते पण एक जंक फूडचा प्रकार आहे. ते पण अति प्रमाणात देऊ नका. त्यांना आराम करू द्या. बाहेर ट्रेकिंगला किंवा आउटडोअर ॲक्टिव्हिटीमध्ये त्यांना जास्तीत जास्त गुंतवा. दिवाळीत काय काळजी घेतली पाहिजे याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अवेलेबल आहे. तो व्हिडिओ नक्की बघा आणि शेअर करा. HappyDiwali. आमच्या चव्हाण हॉस्पिटलच्या सर्व टीमकडून तुम्हाला HappyDiwali. Thank you.